अंगूरी भाभी ते पौरुषपूरची राणी मीरावती, Shilpa Shinde. एखादी चांगली गोष्ट असो किंवा कॉन्ट्रोवर्सी, कुठल्याही गोष्टीमुळे आपले सेलिब्रिटी सतत चर्चेत राहत असतात. आजची आपली सेलिब्रिटी ही अशीच आहे. तिने आधी एका प्रसिद्ध विनोदी मालिकेत काम करून चाहत्यांची मनं जिंकली आणि नंतर एका रियालिटी शोमध्ये स्पर्धक म्हणून येऊन आणि तो शो जिंकून कॉन्ट्रोवर्सी निर्माण केली. ती सेलिब्रिटी आहे Bhabiji Ghar Par Hain फेम अंगूरी भाभी म्हणजे Shilpa Shinde. आज आपण शिल्पाचा आजपर्यंतचा प्रवास आणि ती सध्या काय करते हे जाणून घेत आहोत. Shilpa Shinde ही भारतीय टेलिव्हिजन अभिनेत्री. दोन हजार सतरामध्ये तिने Bigg Boss अकरा रियालिटी शोमध्ये भाग घेतला होता आणि त्या सीझनची ती विजेती बनली होती. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये शिल्पा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षामध्ये सामील झाली. शिल्पाचा जन्म एका महाराष्ट्रीयन कुटुंबात झाला. तिचे वडील डॉक्टर सत्यदेव शिंदे हे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते, तर आई गीता सत्यदेव शिंदे गृहिणी आहेत. तिला दोन बहिणी आणि एक लहान भाऊ आहे. शिल्पा मानसशास्त्राची विद्यार्थिनी होती, पण तिला शिक्षण पूर्ण करता आलं नाही. तिने कायद्याचा अभ्यास करावा अशी तिच्या वडिलांची इच्छा होती, पण तिला या विषयाचा अभ्यास करण्यात इंटरेस्ट नव्हता. शिल्पा आपल्या मालिकेतील एका सहकलाकाराला डेट करत होती. शिल्पा मायका या टी व्ही शोच्या सेटवर अभिनेता रोमित राजला भेटली. त्यानंतर लवकरच दोघांनी एकमेकांना डेट करायला सुरुवात केली. दोन हजार नऊमध्ये त्यांची एंगेजमेंट झाली, परंतु काही कारणाने ते दोघे वेगळे झाले. दोन हजार तेरामध्ये अल्झायमर या आजाराने शिल्पाच्या वडिलांचं निधन झालं, तेव्हा ती डिप्रेशनमध्ये गेली होती. तिने अभिनयात करिअर करावं असं तिच्या वडिलांना वाटत नव्हतं. शिल्पा सांगते, मी अभिनयात यावं असं त्यांना कधीच वाटलं नाही, पण जेव्हा मी आग्रह धरला तेव्हा त्यांनी मला एक वर्षाचा वेळ दिला होता. तेव्हा मी जिद्दीने अभिनेत्री बनले. मग नंतर त्यांनी कधीच माझ्या कामाबद्दल काही शंका व्यक्त केली नाही. वडिलांनी एका वर्षाचा अवधी दिल्यानंतर शिल्पा पटकन कामाच्या शोधात लागली. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये टेलिव्हिजनमध्ये तिने पदार्पण केलं. भाभी या मालिकेतील तिच्या भूमिकेमुळे शिल्पा चर्चेत आली. त्यानंतर तिने कभी आये ना जुदाई या मालिकेत काम केलं आणि नंतर संजीवनी या मालिकेत चित्रा नावाची भूमिका साकारली. दोन हजार दोनमध्ये तिने आम्रपालीमध्ये भूमिका साकारली होती. नंतर तिने मिस इंडिया शोमध्ये आणखी एक भूमिका निभावली. डी डी नॅशनलच्या मेहेर कहानी हक और हकीकत या मालिकेत दोन हजार सहापर्यंत मेहेरची भूमिका साकारली होती. त्यानंतर ती स्टार प्लसचा शो हातीममध्ये दिसली होती. शिल्पाने दासरी नारायणराव यांच्या छीना आणि सुरेश वर्मा यांच्या शिवानी या दोन तेलुगू चित्रपटांमध्ये देखील काम केलेलं आहे. सब टी व्हीच्या सिटकॉम चिडियाघरमधील कोयल नारायण ही शिल्पा शिंदेची महत्त्वाची भूमिका ठरली. तिने या मालिकेत परेश गणात्रासोबत काम केलं आहे.
शिल्पाने दोन हजार तेरामध्ये तिच्या वैयक्तिक जीवनातील समस्यांमुळे हा शो सोडला आणि तिच्या जागी शुभांगी अत्रे यांनी एक वर्षासाठी ती भूमिका साकारली. पुढे दोन हजार चौदामध्ये परतण्याचा निर्णय घेतल्यावर शुभांगी अत्रेला हा शो सोडावा लागला. परंतु त्याच वर्षी सप्टेंबरमध्ये शिल्पाने पुन्हा शो सोडण्याचा निर्णय घेतला. तिने शो सोडण्याचं कारण सांगताना म्हणाली, मालिकेच्या निर्मात्यांकडून मला बऱ्याच गोष्टींचं आश्वासन देण्यात आलं होतं आणि सांगितलं होतं की या व्यक्तिरेखेचा एक मनोरंजक आलेख असेल. पण निर्माते त्यांचं वचन पाळण्यात अपयशी ठरले आहेत. ट्रॅकवर फारशी खुश नसल्यामुळे मी हा शो सोडण्याचा निर्णय घेत आहे. त्यानंतर शिल्पाच्या जागेवर बलवीर अभिनेत्री आदिती सजवान हिला घेण्यात आलं. जानेवारी दोन हजार पंधरामध्ये शिल्पाला Bhabiji Ghar Par Hain मध्ये नव्या भूमिकेसाठी संपर्क साधण्यात आला. सुरुवातीला तिला अनिता मिश्रा या भूमिकेसाठी विचारण्यात आलं होतं. त्यानंतर तिला कास्टही केलं. मालिकेत ती अंगुरी तिवारी या साध्या गृहिणीची भूमिका पार पाडताना दिसली. त्यामागचं कारण असं होतं की अंगुरीची भूमिका साकारणारी अभिनेत्री रश्मी देसाईने वैयक्तिक कारणामुळे मालिका करण्यास नकार दिला. Bhabiji Ghar Par Hain मधली अंगुरी भाभीच्या भूमिकेमुळे शिल्पाचं नाव घराघरात नावारूपास आलं. परंतु निर्मात्यांसोबत अनेक समस्या आल्यानंतर, तिच्यावर मानसिक छळ केल्याचा आरोप केल्यानंतर तिने दोन हजार सोळामध्ये काम सोडलं. शिल्पाच्या जागी पुन्हा शुभांगी अत्रे हिला घेण्यात आलं. शिल्पाने पटेल की पंजाबी शादी या चित्रपटात एक आयटम सॉन्ग केलं होतं. दोन हजार सतरामध्ये तिने Bigg Boss अकरा रियालिटी शोमध्ये भाग घेतला आणि त्यामध्ये ती स्पर्धक म्हणून विजेती ठरली. बिग बॉसमध्ये सहभाग घेतला आणखी एक स्पर्धक विकास गुप्ता होता, जो टी व्हीचा प्रोग्रामिंग प्रमुख होता, ज्याचा Bhabiji Ghar Par Hain मधून तिची हकालपट्टी करण्यामध्ये प्रमुख हात होता असं म्हटलं जातं. या शोमध्ये अनेकदा विकास आणि शिल्पा यांची भांडणं आणि शाब्दिक चकमक बघायला मिळाली. अखेरीस प्रेक्षकांची भरघोस मतं मिळवून शिल्पा रियालिटी शो जिंकली होती. दोन हजार वीसमध्ये ती गँग्स ऑफ फिल्मिस्तानमध्ये दिसली. डिसेंबर दोन हजार वीसमध्ये शिल्पाने Paurashpur या वेबसिरीजमध्ये राणी मीरावतीची भूमिका साकारली. यात अन्नू कपूर, मिलिंद सोमन, शाहीर शेख आणि फ्लोरा सैनी यांच्याही भूमिका आहेत. शिल्पा जेव्हा Bigg Boss मध्ये स्पर्धक होती तेव्हा शिल्पाच्या नावाने एक व्हिडिओ viral झाला. हा व्हिडिओ एक अश्लील व्हिडिओ होता. बिग बॉसमधून बाहेर आल्यानंतर शिल्पाने त्या व्हिडिओची लिंक स्वतःच्या सोशल मीडिया अकाउंटवर टाकत म्हणाली, ज्यांना काही माहीत नाही ते लोक असल्या गोष्टी करत बसतात. मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते की ती मुलगी मी नसून दुसरंच कोणीतरी आहे. त्यामुळे असल्या अफवांवर विश्वास ठेवायचा की नाही तुम्ही ठरवा. पण या गोष्टीत खूप कमी लोकांनी शिल्पाला पाठिंबा दिला आणि बाकीच्या लोकांनी बोल सुनावले. यातच प्रसिद्ध अभिनेत्री आणि शिल्पाची बिग बॉसमधील स्पर्धक हिना खानही होती. या गोष्टीवर ट्विट करत ती म्हणाली होती, आपल्याला हजारो लाखो लोक फॉलो करतात. एका सेकंदात आपण इतक्या लोकांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे आपण काय टाकतोय, काय लिहितोय, काय बोलतोय याचा विचार करायला हवा. हे आपलं खरं आयुष्य आहे, रियालिटी शो नव्हे. यावर हिनाचा बॉयफ्रेंड रॉकी जयस्वाल हिनाला पाठिंबा दिला आणि तो म्हणाला, शिल्पासोबत जे घडलं ते वाईटच झालं, पण तिने याची अशी वाच्यता करण्याऐवजी कायदेशीर पद्धत अवलंब करायला हवी होती.
शिल्पाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.